काही अशी हालचाल जरी झाली तरी पण ते टिपून घेते व्यवस्थितरित्या आणि ते लगेच मोठा अलार्म वाजवते. सध्याच्या भीतीमय वातावरणात आपण पाहतोय की drone फिरतायत, चोर कुठे पण रात्रीचे मोकार फिरतायत, कळत नाहीये, लोकांना भीतीमय वातावरण झाले, चोरांकडे बघितलं तरी घाबरतात, एखाद्याला अटॅक येऊ शकतो, अशा पद्धतीचं वातावरण तयार झालंय. त्यामुळे यावरती भरपूर आम्ही विचार केला, सगळ्या गोष्टी पाहिल्या. माझे मित्र आहेत जयदीप rakshe, यांच्याशी माझं बोलणं झालं तर त्यांनी पण बऱ्याचशा गोष्टी सर्च केल्यानंतर आपल्याला एक सेन्सर मिळाला आहे, जेणेकरून आपल्या घराच्या जवळच्या परिसरात किंवा आपला दरवाजा आहे तिथपर्यंत एखादी चोरीमारीची घटना घडत असेल तर चोर जर आपल्या दरवाजापर्यंत येत असेल तर ते आपल्याला कळलं पाहिजे. आता बहुतांश लोकांकडे CCTV बसवणं किंवा काय या सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाहीयेत. आपल्या पोलिसांच्या गाड्या वगैरे जर कसा हॉर्न असतो मोठा, त्या पद्धतीने सगळ्यांना ते आवाज जातो आणि त्याची साधारणतः रेंज 1 किलोमीटरच्या परिसरापर्यंत आवाज पोहोचतोय. जेणेकरून याचा फायदा असा होईल की लोक जागृत होतील. चोर तर तिथे थांबणारच नाहीये, कारण त्याचा आवाज जर तुम्ही पाहिला तर स्वतःच्या कानाचे पडदे पण आपले हलत असतात, त्याचा एवढा मोठा आवाज आहे. त्याच्यामुळे चोर तर लगेच पळून जातील, कारण त्यांना पण ते कम्फर्ट नाही वाटणार आणि शेजारी पाजारचे पण जागृत होतील, जेणेकरून त्यांना कळेल इथे इथे चोर आलाय. याच्यात एक ड्रॉबॅक फक्त असा होईल की त्याच्यात आपल्या घराजवळ कुत्रा मांजर जर एखादं मोकळं सोडलेलं असलं तर ते पण त्यात फिरू शकतं. पण काही दिवस सगळ्यांनी काळजी घ्या, आपलं कुत्रं मांजर यांच्या जीवापेक्षा आपल्याला स्वतःचा जीव खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे अशा गोष्टी आपण बांधून ठेवणं किंवा त्यांच्या पिंजऱ्यात ठेवणं या सध्याच्या कालावधीत तरी चांगल्या राहतील, कारण सध्या आपल्याला गरज आहे की कोणता माणूस किंवा सजीव त्या क्षेत्रात नाही आला पाहिजे. आपल्याला आपल्या परिवाराची खूप काळजी आहे आणि ते सर्वांनी घ्यायलाच पाहिजे.
ते कशा पद्धतीने आपलं काम करतंय ते बघणार आहोत.
आपण एक सेन्सर डिझाईन केलेला आहे. याच्यामध्ये एक motion sensor आहे. ज्यावेळेस काही ॲक्टिव्हिटी होते 10 बाय 10च्या एरियामध्ये तर ते सेन्स करून हा मोठा सायरन आहे, हा सायरन ॲक्टिवेट होतो. या सायरनला आपण 15 सेकंदाचं टायमिंग दिलेलं आहे, जेणेकरून आजूबाजूच्या परिसरामधील लोक जागृत झाली पाहिजे सायरन वाजल्यानंतर.
याचं काम कसं असतं, काम कसं करतं ते?
आता हे काम कसं करतंय, कारण आपण ज्यावेळेस आपण हे समजा एखादं घर आहे, स्लॅबचं घर आहे किंवा पत्र्याचं घर आहे, त्याला आपण असं वरती पोर्च जो असतो स्लॅबच्या घराला त्याच्यावरती फिट करून आतमध्ये आपण एक बटन बसवतो, जेणेकरून आपल्या घरातील सगळ्या व्यक्ती घरामध्ये आल्या की ते बटन चालू करायचं. ते बटन चालू केल्यानंतर बाहेर जर काही जर ॲक्टिव्हिटी झाली तर ते सेन्स करून सायरन वाजतो.
म्हणजे ठराविक पिरियड आपण त्याला टाइम देऊ शकतो. सगळे घरात आपले आले, घरात झोपले सगळे, आपल्याला माहिती आहे आता आपल्या घरातलं कोणी बाहेर जाणार नाही, त्यावेळेस ते बटन ऑन करायचं, पॉवर ऑन करायची, सेन्सर त्याचं काम चालू करून जाईल. आणि जेव्हा सकाळी उठतो तेव्हा सेन्सर बंद करायचा आणि मग बाहेर बाहेर पडायचं, म्हणजे जेणेकरून आपला माणूस बाहेर गेल्यानंतर ते वाजलं नाही पाहिजे फक्त.
आणि याची रेंज किती असते साधारण?
साधारण रेग्युलर जो बंगला आहे ना, त्या बंगल्याचा जो पोर्च आहे ना, 10 बाय 10च्या अंतरात ते काम करतं परफेक्ट.
आणि याचा सायरनचा आवाज 1 किलोमीटरपर्यंत जातोच.
आणि साधारण त्याच्या याच्यामध्ये समजा कुत्रा मांजर आलं तर ते वाजतं का, कसं काय?
हो, वाजणार ना.
हो, कुत्रा वगैरे मांजर कोणती पण सजीव हालचाल झाली तर ते 100% वाजणार. जेणेकरून आपल्याला त्याला सेफ्टी पण अशी केली आहे की काही पण येऊ द्या, दगड जरी मारला कोणी त्याला तरी ते आधी सायरन वाजणार. तर मग
ते फोडायचं म्हटलं तरी शक्य नाही, कारण काहीतरी ऑब्जेक्ट त्याच्यापाशी जाणारच आणि ते सायरन वाजणारच.
त्या सेन्सरसाठी आपण कस्टमरच्या घरात म्हणजे जे जिथे आपण इन्स्टॉल केलं त्याच्यात सेपरेट बटन ठेवलेले आहे, बाकीच्या सगळ्या पॉईंटला सोडून, जेणेकरून तुम्हाला रात्रीचं घरात आल्यावर बटन चालू करता येईल आणि सकाळी उठल्यावर बटन बंद करता येईल.
हे बटन चालू केलं की सायरन ॲक्टिवेट होतो. साधारण एक 15 सेकंद सायरनचा आवाज चालू होतो.
हं, हं,
ज्यावेळेस आवाज येईल त्यावेळेस समजायचं की आपला सायरन ॲक्टिवेट झाला आहे.
हं.
त्याच्यानंतर जर काही मुवमेंट झाली तर सायरनचा आवाज येईल.
सुरुवातीला किती वेळ वाजतं ते?
15 सेकंद
15 सेकंद,
आणि त्याच्या विभागात आलं समजा त्याच्या मोशनमध्ये तर आणि त्याच्यानंतर मग समजा बाजूला झालं तर
ते कंटिन्यू वाजत राहतं.
15 सेकंद ते बंद होणार.
15 सेकंदांनी बंद होणार. त्याच्यामध्ये आपण रिले त्या टाईपमध्ये सेट केलेला आहे.
समजा आता रात्रीचं आता वातावरण तर असं भीती बघतं ते की जेणेकरून समजा 11 नंतर आपण चालू केलं, जेव्हा पण कोणी जर माणूस तुमच्या घरात चढायचा जरी प्रयत्न करत असेल किंवा सर्वेक्षण करायला आला असेल, पोरच्या आतमध्ये एक पाऊल जरी ठेवलं तरी सायरन वाजणार तो मोठ्याने.
हं, हं, हं. आणि घरातला म्हणजे एकाच ठिकाणी बसू शकतो का आपण, अनेक ठिकाणी बसू शकतो?
अनेक ठिकाणी बसू शकतो ना.
नाही, समजा घराला जर दोन एंट्री समजा बंगल्याला जर असेल तर वर समजा जर एंट्री असतेच घराला, खाली पण असते, वर पण एक बसू शकता, खाली पण एक बसू शकता.
हं. त्याच्यासाठी लाईट लागते का, कसं काय?
हो, AC light, AC supply लागतो त्याच्यावर.
हो, AC light लागते त्यासाठी continue, त्याला रिचार्ज लागत नाही, काय नाही काय नाही, जोपर्यंत तुमची लाईट चालू तोपर्यंत सेन्सर चालू.
आणि आता कसं आहे, मार्केटमध्ये आहेत ना भरपूर सेन्सर वगैरे आलेले आहेत किंवा कॅमेरे आलेले आहेत, पण त्याच्यामध्ये इनबिल्ड आहे.
हां.
पण त्याला कसं आहे, एक तर रिचार्ज करावा लागतो, रिचार्ज करायला परवडत
म्हणजे CCTVपेक्षा काय वेगळं आहे याच्यामध्ये असं?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खर्च कमी, लो कॉस्ट, हा सगळ्यात मोठा फायदा आहे त्याचा. आणि CCTV मध्ये काय होतं, आपण फक्त बघू शकतो की चोरी कशी झाली. हे तर कसं आहे, आधीच आपल्याला इंटिमेशन देतं की माणूस कोणतरी आलेलं आहे, आपण त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घेऊ शकतो. ॲक्शन घेण्याच्या पण आधी सायरन एवढा मोठा असतो की कोणी पण असू द्या, चोर असू द्या, पण तो घाबरणारच आणि थांबणार.
ते थांबणारच नाही. काय ॲक्टिव्हिटी करायच्या आधीच बाजूला जाते, चोर पळून
चोर पळून जाणार.
पळून जाणार.
जाणार.